एकदम सकाळी सकाळी वाजलेले 5, 5:30 झाले असेल. मी बॅग भरतोय आणि मॅडम ठसका होईल म्हणून चटणी केली तिने, पण तिने आणली बाहेर.
नाही तर माझ्या बिना गॅसची.
हां, बिना काय, बिना गॅसची नाही, मी चटणी केली कारण की इकडं बाहेर झोपेल. दार लावून घेतो, थंडी खूप आहे. आता मी माझी बॅग वगैरे बांधून घेतो, कारण कसं आता पुण्याला जायची वेळ झाली आहे का नाही का. चला आता आम्ही रस्त्यात भेटू परत तुम्हाला एकदा. आणि बाई मॅडम हिचं अजून चालू आहे काम, माझं पण कामच चालू आहे. भेटतो परत.
माऊची फेवरेट जिलेबी ना माऊ. माऊ आताशी उठली, काकडी घेतली. ऐ पाच सुद्धा, पाच सुद्धा नाही.
आम्ही 20 खाणार.
घाल का
अजून दे, अजून दे, बस बस.
मला
मम्मीला
देतय ग, देतय. Thank you.
आता मी तर खूप दमून बसलोय आणि दमून का बरं बसलोय हे बाई मॅडम नारळ पाणी पित आहे आणि मी पण नारळ पाणी माझा पिऊन झालाय आणि इथं खातोय मी पण.
हे काय नारळ पाणी पिते.
आता दिसतंय का इथं? इथं अकोल्याला 60 रुपयाला आहे आणि इथं कितलं आहे? फक्त 30 रुपयाला आहे. मी 60 मध्ये 2. काय राव, आपली गाडी बघायची दिसते मॅडम.
छान आहे,
अजून एकदा, अजून एकदा मामा, अजून एकदा, अजून एकदा.
थंड आहे ना.
नाही नाही नाही, धर धर, घे ना एक. <laughs>